जर्मनीमधील शेतकऱ्यांची यांत्रिक साह्यानंच ते सगळे शेती करतात. प्रत्येकाच्या मळ्यामध्ये अशी ही यंत्र शेडमध्ये उभे केलेली असतात. इथं आपण जसे निरनिराळ्या प्रकारचे गाई, म्हशी, जनावरं वापरतो, तसे हे इथं घोड्यांची संख्या जास्त आहे. पाळीव प्राणी बऱ्यापैकी घोडा आहे आणि ही जी वाहनं दिसतात, हे घोडा एका शहरातून दुसऱ्या शहरामध्ये नेण्यासाठी त्या व्हॅन आहेत. म्हणजे आपण जसे टेम्पोमध्ये घालून जनावरं बाजारला नेतो, तसे हे प्रत्येक घोड्यासाठी एक व्हॅन आणि ती फोर व्हीलरला लावली जाते आणि ते घेऊन जातात. आता मगाशीच मी म्हटल्याप्रमाणे या शेतकऱ्याची आर्थिक स्थिती त्याच्या जवळच्या वाहना गवत रचून ठेवण्याची पद्धत त्यांची.
आली आली आली.
घोड्याला खाद्य म्हणून जे काही गवत आहे ते मोठ्या शेडमध्ये असं रचून ठेवलेलं दिसतं. बऱ्यापैकी इथं घोड्याचा फार्म आहे. घोड्यांचं निवासस्थान, आपल्या भाषेत घोड्यांचा गोटा या ठिकाणी दिसून येतो. शेतकऱ्याची मुलगी एक कुत्रा आणि एक घोडा घेऊन ही पुढं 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 येत असताना आपणाला दिसते. आता माझी नात तिच्याशी.
Das ist die Besitzerin, die kannst du fragen, okay?
Hallo.
Thank you.
Thank you. Thank
बंद कर. हां, त्यांनी आम्हाला असं सूचित केलं की त्यांचा एक मॅनेजर आहे, तो तुम्हाला या ठिकाणी काही गोष्टी दाखवेल. धन्यवाद. धन्यवाद. इथं आपला जसा गोटा असतो तसं ह्यांच्या स्टड फार्ममध्ये घोडे असतात. प्रत्येक घोड्यासाठी एक एक वेगळं कंपार्टमेंट आहे. त्या कंपार्टमेंटमधून एक घोडा त्याची मान खाजवत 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 बाहेर येत असताना आपणाला दिसतो. आणि असं प्रत्येक शेतकरी आपले त्याचे छंद म्हणून तो सांभाळत असतो. आता इकडं आलं तर आपणाला आणखीन घोड्यांचे फार्म दिसतात. काही शेतकऱ्यांचे.
Hi. Hello.
Hallo.
Hi.
मगाशीच म्हटल्याप्रमाणे एका शेतकऱ्याकडं असणारी वाहनं, त्याची ती यंत्र, त्याची वाहतूक व्यवस्था, शहरामध्ये नेण्यासाठी आणण्यासाठी असणारी त्यांची ती स्वतंत्र वाहनं, हे सगळं बघितलं की इथल्या शेतकऱ्याचं जीवन हे आश्चर्य वाटावं असेच आहे. आपल्याकडला शेतकरी आत्महत्या करतो. आपल्या शेतकऱ्याचं ओबडधोबड घर, झोपडीसारखं घर, पत्र्याचं घर, कोणतंही यंत्र नाही. अलीकडे आलेला छोटा ट्रॅक्टर, द्राक्ष बागायतदारांचा, आंबा बागायतदारांचा, एवढंच आपण यांत्रिकीकरण शेतीचं केलेलं आहे. पण इथं बघितलं तर सर्व शेती ही यांत्रिक पद्धतीनं केली जाते आणि प्रत्येक शेतकऱ्याकडं असे असंख्य यंत्र आपणाला दिसतात. घोड्यांना चरण्यासाठी 10-10, 20-20 गुंठ्याचे प्लॉट केलेले आहेत. दोन तीन दोन तीन घोडी अशा त्या एका एका प्लॉटमध्ये दोन दोन तीन तीन दिवसानं सोडली जातात आणि त्याचप्रमाणे त्यांचं पालन पोषण अगदी माणसासारखं, मुलासारखं इथले लोक करत असतात. त्याच्या पाठीमागे त्यांचा छंदही असू शकतो किंवा त्या घोड्यांची विक्री करून त्याच्यातून ते उत्पन्नही 100% मिळवत असणार. इथं जनावरांच्यामध्ये घोडा हा लोकप्रिय प्राणी दिसतो. आपल्याकडे जशी गाय, म्हैस, दूध आणि त्या दुधाच्या उत्पादनावर शेतकऱ्याचं जीवन चालतं, तसं इथलं शेतीला एक पूरक व्यवसाय म्हणून घोडी पाळणं, घोड्यांचं उत्पादन करणं, घोड्यांची विक्री करणं असा एक त्यांचा पूरक व्यवसाय दिसतो. डोक्यावरून माझ्या प्लेन चाललेलं आहे. 5-5, 7-7 मिनिटाला दोन विमानं आकाशामधून फिरत असतात. म्हणजे युरोप हा समृद्ध तर आहेच, पण इथल्या लोकांचे कष्ट, कष्टापेक्षा ते यंत्र आणि यांत्रिकीकरणाचाच उपयोग करत असताना दिसतात. पुढं दिसणारा एक गव्हाचा प्लॉट हा जवळजवळ 10 एकराचा एक सलग प्लॉट आहे. आपल्या भारतीय शेतीमध्ये साईज ऑफ ॲग्रिकल्चर, शेतीचं लहान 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 होणारे तुकडे ही खूप मोठी समस्या आहे. त्या समस्येमुळं आपल्याकडे अनेक प्रश्न निर्माण होतात, संघर्ष होत असतो, भांडणं होत असतात, कोर्ट मॅटर होत असते. इथं एका एका शेतकऱ्याची 200, 500, 1000 एकर शेती असते. म्हणजे एक आपल्याकडचं गाव, उदाहरणार्थ मळणगाव जर धरलं तर मळणगावचं क्षेत्र हे 3300 1428 हेक्टर इतकंच आहे. तर आपल्या गावची शेती जेवढी आहे ती इथल्या एका शेतकऱ्याची असू शकते आणि एवढा धनाढ्य आणि बलाढ्य शेतकरी असू शकतो. त्यामुळं मला तरी असं वाटतं की आपल्याकडे पूर्वी शरद पवारांनी हे म्हटलेलं आहे, शेतीत राबणारीची संख्या कमी झाली पाहिजे, शेतीवर अवलंबून राहणाऱ्यांची संख्या कमी झाली पाहिजे. आणि इथले शेतकरी स्वतःचा माल ह्या गाड्यामध्ये घालतात आणि स्वतः मार्केटमध्ये जाऊन विकतात. आपण कोणतंही उत्पादन सहसा स्वतः जाऊन विकत नाही, आपण मालक बनतो. आपण शेतकरी म्हणजे खूप मोठा समजतो. आपल्या शेतामध्ये उत्पादित झालेला थोडाफार जो माल आहे तो बाजारामध्ये जाऊन विकणं हे आपणाला कमीपणाचं वाटतं. पण इथला लाखो कोटी युरोमध्ये उत्पादन असणारा शेतकरी स्वतःचा शेतीमाल तो ठराविक दिवशी काढतो, त्याच्या त्या वाहनामध्ये घालतो आणि मार्केटमध्ये जाऊन स्वतः विकतो. हे इथलं एक आगळं वेगळं वैशिष्ट्य आपल्याला पाहायला मिळतं. धन्यवाद.